ही हीच प्रथा किंवा हेच उदाहरण इतर समाजातील लोक शासन दरबारी मानतात की त्यांचे लोक या पदावर आहेत, त्यांच्या लोकांकडे इतकी उद्योगधंदा आहेत, त्यांचा त्याकडे इतका सहकार आहे, परंतु तो प्रचंड कष्टाने आणि मेहनतीवर कुणी आम्हाला अनुदानामध्ये आमचा सहकार किंवा आमचं शिक्षण दिलेलं नाही. मराठा समाजाने प्रचंड कष्ट करून आजपर्यंत आलेले आहेत आणि यापुढील भविष्यामध्ये स्पर्धेच्या युगामध्ये आरक्षण जर असेल तरच मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या युगामध्ये टिकता येणार आहे. आपला विद्यार्थी काल काल परवा परवा आपल्या एका ग्रुपवर टाकलं का आपल्या एका विद्यार्थ्याला अबोव डिस्टिंक्शन मार्क आहेत आणि त्याचं तिथं सिलेक्शन झालं नाही आणि त्याच्यापेक्षा काही पटीने कमी असलेल्या मार्क मार्कचं तिथं सिलेक्शन झालं. यासारखे अनंत उदाहरणे आहेत, परंतु आपण त्याच्या खोलात जात नाही. मराठा म्हणून आपण सुस्त राहतो. मराठा म्हणून आपण असं म्हणतो की तालुक्यामध्ये चार दोन आपले प्रतिनिधी आहेत, ते लढतील, ते ते लढतील, ते मिळवून देतील, तेरे हरी खाटल्यावरी अशी आपली भूमिका मराठ्यांची झाली आहे. काल काल परवा परवा अकोल्यामध्ये एक ओबीसी परिषद झाली. त्या ओबीसी परिषदेचा एकमेव उद्देश होता मराठे सोडून इतर लोकांचं संघटन करायचं. शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर म्हणजे ही प्रथा काय चालली, मराठ्यांचं संघटन होऊ शकत नाही असा त्यातला एक सूर आलाय. आपल्यातलेच काही सयाजी पिसाळ तयार झाले की काय अशी शंका आमच्या मनामध्ये येते. म्हणून आरक्षण हा मुद्दा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. यानंतरच्या येणाऱ्या पिढ्या आम्हाला माफ करणार नाहीत. त्यामुळे या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सबंध गणोराला असेल सबंध मराठा समाजाच्या तरुणांना विनंती करतो, कुठलाही राग रोष पक्ष पार्टी झेंडा झेंडा काही विचारत नाही घेता मनोज दादा जरांगे यांच्या आरक्षणाच्या या महाकुंभामध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचंय. आणि जर आपण एक मराठा लाख मराठा जर म्हणत असत तर गणोऱ्यासारख्या गावातून आपण हजार पाचशे तरुणांनी सुद्धा मुंबईमध्ये दाखल झालं पाहिजे. का दाखल झालं पाहिजे? आमचं शिक्षण झालंय, आम्हाला आता आरक्षण, आम्ही एकबार झालोय, आम्हाला शिक्षण घ्यायचं नाहीये, आम्हाला नोकरीच्या याच्यातून आता आम्ही वयातून गेलोय, यासाठी नव्हे तर तुमच्या पुढील येणाऱ्या पिढ्या, तुमचे मुलं, पुतणे, नातवंड यांच्यासाठी तुम्हाला सर्वांना या आरक्षणाच्या लढ्यामध्ये उतरावं लागणार आहे. निमंत्रण द्यायला आले, निमंत्रण द्यायला यायची गरज सुद्धा नाहीये, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आरक्षणाच्या मुद्द्यावर आपल्या समाजामधील जो शेवटचा घटक आहे त्याच्यापर्यंत आरक्षणाचं प्रबोधन न होणं हे सर्वात मोठं अज्ञानाचं कारण आहे. म्हणून पुढील काळामध्ये समाज म्हणून, मराठा समाज म्हणून आपण त्या प्रबोधनात सर्वजण सक्रिय सहभाग होऊ आणि उद्याच्या मोर्चामध्ये विक्रमी नोंदवून अशी अकोला तालुक्यातून आपण मनोज दादांना साथ देण्यासाठी मुंबईत येऊ अशी सर्वांना आश्वस्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपले सर्वांचे मार्गदर्शक संदीपजी कडलक हे आपण.